नमस्कार. तर आज येणार आहेत आमच्याकडं गौराई. गवर येणार आहे आमच्या घरी. देवपूजा माझी झालेली आहे आणि अशी मी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आल्या गौराई आल्या सोनं पावली. किचन स्वच्छ करून तिथं शेगडीची पूजासुद्धा मी केलेली आहे नैवेद्य बनवण्यासाठी. आणि दरवाजात अशी सजावट केलेली आहे. गणपती बाप्पा आलेले आहेत. आता माझ्याकडे आज गौराई येणार आहेत. तर पूर्वीच्या काळी नदी विहिरीवरून, पाण्याच्या ठिकाणावरून गौराई आणायच्या. तिथे 5 विडे मांडायचे, भिजाणे, साखर, दूध, गरम पाणी असं घालून 2 खडे ठेवायचे. 2 खडे, ज्यांच्याकडे 2 खडे गौराई असतात त्यांनी 2 खडे ठेवायचे, नसतील तर त्यांनी पण कुणाकुणाच्या घरी कलशामध्येच गौराई ठेवतात, कुणाकडे मकोटे असतात. तर आमच्याकडे कलशामधून अशी गौराईचे असे ढाळे मिळतात, ते आम्ही आणून इथं मुंबई असल्यामुळे दरवाजातच अशी पूजा करून आम्ही आतमध्ये घेतो आहे. आणि खूप मान सन्मानानं गौरायांना आत घेतो आम्ही. आणि तो कलश असं मुलीच्या हातामध्ये देऊन तिला हळदी कुंकू लावून पाणी पायावरती घालून मुटका पाणी म्हणजे असं ओवाळून भाकर तुकडा आतमध्ये घ्यायचा असतो. आणि मुलींना आतमध्ये येताना त्यांना असे प्रश्न विचारायचे असतात. गौराई कशावरून आली, गौराईनं काय खाल्लं, गौराई काय घेऊन आली, गौराई काय लिहून आली, असे सर्व प्रश्न विचारायचे असतात. आणि गौराईला सर्व घरभर फिरवायचं असतं. आणि तुम्ही जुने माझे व्हिडिओ बघितला असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा बघितलं असाल. आणि बघा आमच्याकडे मुली किती खुश आहेत आणि आम्ही पण गौराई आतमध्ये येणार म्हणून खूप जावा वगैरे खुश आहोत. आम्ही सगळे घरामध्ये खुश आहोत. आता आमच्या घरामध्ये गौराई येणार आहे. आणि मुलींनी पण उत्तरं द्यायची असतात. आमच्या मुलींना आम्ही सांगतो आधीच की असं बोलायचं, तसं बोलायचं. आणि जी पण आपली परंपरा आहे ती आपण करायची असते. तुमच्याकडे कशी परंपरा आहे नक्की कमेंट करून सांगा. कुणाकुणाकडे मकुटे फक्त आत घेतले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. आमच्याकडे मकुटेसुद्धा आहेत, पण आम्ही ही पालाची म्हणजे पानांची अशी गवर आतमध्ये घेतो आणि नंतर ते आतमध्ये कलशामधून घेऊन आतमध्ये नंतर जेव्हा साडी वगैरे नेसवतो त्या साडीच्या आतमध्ये हे पानांचे ढाळे ठेवलेले असतात आणि त्याच्यावरती आम्ही साडी नेसवतो. जास्त करून ह्या पानांच्याच गौरींना महत्त्व असतं. कुणाकुणाकडे मकुटे नेसतात पण पानांची गवर ही असते.
आणि औक्षण वगैरे झालेलं आहे, फोटो काढलेले आहेत आणि मुली खूप आनंदात आहेत, आम्हीसुद्धा खूप आनंदात आहोत. आता आमच्या गौराई आत येणार आहेत. मुलींना आम्ही सांगितलं आहे की उजवा पाय आतमध्ये टाकायचा, पहिला आपला उजवा पाय आतमध्ये टाकून आतमध्ये यायचं असतं. आणि आता मी तुकडा पाणी ओवाळून ते घेणार आतमध्ये. सगळ्यांनी औक्षण करून झालेलं आहे 5 स्त्रियांनी. आणि आता असं डोळ्याला पाणी वगैरे लावायचं असतं आणि कुणाची नजर नाही लागू दे बाहेरून येताना ते म्हणून ते तुकडा पाणी ओवाळून आता आतमध्ये गौराई आमच्या आलेल्या आहेत. गवर काय घेऊन आली? गवर सोनं, चांदी, मोती, पोळं असं घेऊन आली. गवर काय ल्याली? गवर पिवळं पितांबर, कस्तुरी टिळा असं लिहून आली. गवर कशावरून आली? गवर अंबारीतून आली, गवर डोलीतून आली असं म्हणायचं असतं. गवर काय खाल्ली? गौरीनं दही भात, भाजी भाकरी, आंबील घुगऱ्या असं खाल्ली, जे करून शांततेचं प्रतीक आहे. गवर काय घेऊन आली? गवर सुख, समृद्धी, ऐश्वर, ज्ञान असं सर्व घेऊन आली. गौरीनं काय नेसलं? गौरीनं हिरवा शालू नेसला, हिरवा चुडा ल्याली, लाल कुंकवाचा टिळा ल्याली असं म्हणायचं असतं. सगळ्या घरभर गौरीला आपण दाखवायचं असतं. आपली जशी मुलगी माहेरी आली की घरभर फिरून बघते, आईनं कसं घर सजवलेलं आहे, घरामध्ये कसं तिला म्हणजे आल्यावरती असं सगळं घर फिरून बघायचं असतं. तसं माझी गौराईसुद्धा सर्व घर फिरून बघते. मी तिला सगळ्या घरातून फिरवून दाखवते आणि मग तिच्या स्थानावरती बसवते. आणि मग आम्ही असं गौराईचं स्वागत करतो आणि अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू घालून मी गौराईची तर कलश ठेवते. आणि दुपारनंतर मग मी गौराईंना साडी नेसवते. मग ह्या गौराईला जेवू म्हणजे भाकरी भाजीचा नैवेद्य, दही भात आणि वडी असा नैवेद्य दाखवायचा असतो. आरती करायची आणि मग नैवेद्य दाखवायचा. आणि जेवण झाल्यावर थोड्या वेळानं गौराईला सुपामध्ये झोपवायचं असतं. आता आपण आरती करूया. बघा आमची कशी आरती सगळे जमलेले आहेत.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, आशा माता वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव. लवलवती विकराळा ब्रह्मांडी माळा, नीचे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वारू भावारती ओ वारू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेनी विचारा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, तुळशीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा जय देव जय देव शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वारू भावारती ओ वारू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी देवत्या सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हर सापडले, तेव्हा शूर्पणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय ओ स्वामी शंकरा, आरती ओ वारू भावारती ओ वारू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जागरांबर परिवर्त सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन गुंजन सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल राम दास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वारू भावारती ओ वारू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी संपले परंतु न बोलवे काही, काही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाविस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निज आशा, क्लेशापासून तोडी तोडी भोपाशा, वाचो पंकजरेखा. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी यो दैशासुरवदनी ईश्वर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. युगे 28 विटवरी युगा रामांगी रखमाई दिल्लिल शोभा पुंडलिकाक्षा भेटी परमाले गादनी वाहे भीमा उद्धवी सगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा कावे झुलगा. जय देव जय देव. देवनिकटी कासे पीतांबरा कस्तुर ललाटी देवासुरा विद्येची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ धनुशस्त्र पाया सुवर्णाची कमे वनमाळा गया राई रखमाबाई राणी या सकळा ओ आई तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राई पावे झुलगा. जय देव जय देव. ओवा दुवाराच्या कुरवंड्या येती चंद्रभागे माझे सोडून या देती निंदा कसा का वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाज. जय देव जय देव हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती यो साधू जन येती बागेमध्ये दर्शने या मात्रे तया होय मुक्ती केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे आरती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. निद्रावरी निद्रावरी देवनी वाट मी पाहे देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. पिवळा पितांबर कैसा अग्नी झळकला, पिवळा पितांबर कैसा अग्नी झळकला. गडावर बैसोनी गडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राज आम्हा नित्य दिपवाई, विठोबाचे राज आम्हा नित्य दिपवाई. विष्णुदास दामा विष्णुदास दामा जीवे भावे ओ आई, ओ जीवे भावे ओ आई. ये यो विठ्ठले माझे माऊलिये, ये यो विठ्ठले माझे माऊलिये. असो नसो भाव आम्हा तुझी आटाया, असो नसो भाव आम्हा तुझी आटाया. कृपा दृष्टी पाये, दृष्टी पाये माझा पंढरी राया, ओ माझा पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊलिये, ये यो विठ्ठले माझे माऊलिये.
घालीन गोटांगणवाली शरण
डोळ्यान पाहिन रूप तुझे, आनंद पूजन
हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया मोरया सीतामणी मोरया,
चिंतामणी मोरया,
मोरया मोरया अष्टविनायक मोरया,
मोरया मोरया अष्टविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे,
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 मोरया रे
बाप्पा मोरया रे. तुझे कारणी.
आता आम्ही थोडं झिम्मा फुगडी खेळलो, गवर आमची जेवली आणि आता झिम्मा फुगडी खेळत आहोत.
खूप खूप आनंद असतो, मुली पण उत्साहित असतात आणि सगळं जण नटून थटून स्त्रिया मुली खूप खूप आनंद व्यक्त करतात आणि उत्साही असतात.
आर्यन
मी म्हणजे
असं नाचूया आपण पण.
बघा किती सगळ्याजणी छान छान दिसत आहेत, सगळ्या अशा नाचत आहेत. खूपच मस्त, खूपच मस्त असं.
उधर जा, उधर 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 उधर. अरे इथूनच करायचंय. अरे सगळ्यांना दिसत तिथून, तिथून पण दिसतं. हे आर्यनला घ्या मम्मी, आर्यनला करायचंय.
जा त्यांची खाट कशी यांच्यापेक्षा.
आर्यनचा परफॉर्मन्स फेअरवेलचा आठवतंय का?
हार्ड लेवल येतो, हार्डकोर डान्सर येतो.
तुम्हाला आमची गौर कशी आली, परत तुमच्या घरी कशा गौराई येतात, तुमच्या घरी कसा कार्यक्रम असतो ते नक्की कमेंट करून सांगा.
मागच्या वर्षी वरद होता,
तुमच्या घरी तुम्ही असे खेळ खेळता का हे सुद्धा मला नक्की कमेंट करून
अरे हा, वरद आलेला होय.
तो येईल, तो येऊन जातो बोलला.
सांगा.
उरणला गेला पण तो आता.
फुगडी खेळतात मुली, घागर घुमवतात, खूप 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 एन्जॉय करतो आम्ही.
पिछले साल आया था, आज नहीं आया, इस साल आया नहीं अभी तक, आएगा पर वो बोला है.
अरे फुगडी पाहिजे आम्हाला.
साईड.
सीनियर गया लगेच बोला था मेरे को उरण जाएगा करके.
उरण गया, उरण किधर आता है? उरण कहाँ है वो?
JNPT Uran. कैसा बोले तेरे को?
किसके आगे वो बता ऐसा.
पनवेल, पनवेल के आगे.
पनवेल के आगे ना.
कंबर दुखल मम्मी, बात झाला.
उसने एक दिन
घागर घुमवण्याचा सुद्धा कार्यक्रम करतो आम्ही.
गणपति के बाद फिर से बीमार पड़ने वाली है.
मुलींना सुद्धा आपली संस्कृती, आपल्या खेळांचे प्रकार हे दाखवायचे असतात. त्यामुळं मुलांनाही मुलींनाही खेळण्याची संधी द्यावी आपण. त्यांना पण शिकवावं कसं खेळायचं.
पंडित पक्ष हाथ दुख रहा है मेरा।
Get Pedigree's 100% complete and balanced nutrition. Now at
घागर घुमू दे घुमू दे रामा फुवा वाजू दे, पंजनाच्या नादी गवळण तू खेळू दे.
पांडे, अच्छे से करना जरा. पैसा मिला 500, बस हुआ मेरे को. महीना भर चलेगा. चल, दूंगा भी नहीं. श्रद्धा, जान दिखा जरा.
आणि असा आमचा गौराईचा कार्यक्रम झाला, गौराईचं आगमन झालं. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.